तर आपण बघितलं या दरम्यान आता Chaitabhumi वरची दृश्य आहेत. अगदी काही वेळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सलामी दिली जाणार आहे आणि त्यांना आता अभिवादन तर सर्व राज्यातील महत्त्वाच्या नेत्यांकडून करण्यात आलेलं आहे. तर दुसरं दृश्य Nagpur च्या दीक्षाभूमीवरची पाहतोय. Nagpur च्या दीक्षाभूमीवरती जर आपण बघितलं तर या ठिकाणी अगदी काही वेळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं जाणार आहे. मात्र जे भीम अनुयायी आहेत त्यांची मात्र मोठ्या संख्येने गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. केवळ सामान्य माणूसच नाही तर मोठे राजकीय पुढारी देखील या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आज समोर येत असल्याचं आपण पाहू शकतोय. कुणाच्या विचारांनी सुद्धा जग बदलू शकतं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच खरं तर दाखवून दिलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे विचार आहेत ते प्रत्येक जनमानसाच्या मनात आजही आहेत आणि आजही देशाची राज्याची प्रगती होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे विचार आहेत ते प्रेरणादायी ठरताय, अतिशय महत्त्वाचे ठरताय हे आपण पाहतोय. भारतीय संविधानाचे रचयिते असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज अभिवादन केलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. यानंतरचे दृश्य आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचे देखील पाहतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील मोठ्या संख्येने अनुयायांनी गर्दी केली असल्याचं आपण पाहतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं जात आहे. आज खरं तर संपूर्ण राज्यासह देशभरामध्ये अनेक ठिकाणी विविध पद्धतीने विविध प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जी आहे ती साजरी केली जाणार आहे. अनेक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने जनसमुदाय हा रस्त्यावर उतरला असल्याचं आपण पाहू शकतोय. संविधानातून समाजाचं परिवर्तन खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घडवलेलं आहे आणि त्यांनी लिहिलेलं संविधान हे आजही आपण पाहतो अतिशय महत्त्वपूर्ण प्रत्येक कामामध्ये असल्याचं आपण बघतो. Mumbai च्या Chaitabhumi वर आणि Nagpur च्या दीक्षाभूमीवरती मोठ्या संख्येने गर्दी झाली असल्याचं आपण पाहतोय. चोख असा पोलीस बंदोबस्त आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील प्रयत्न केले जात आहे. खरं तर Babasaheb यांचं आयुष्य पूर्णतः संघर्ष, समर्पण आणि याला त्यांनी झोकून दिलं असल्याचं आपण पाहिलं.
सर्व मान्यवरांना वंदन करत आहे.
तर आपण पाहतोय आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सलामी दिली जाते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाज सुधारक देखील होते.
सन्माननीय राज्यपाल महोदय, सर्व इतर महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांसह सर्व उपमंत्री महोदय आता
त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिलेली आहे.
भीमज्योती भीमज्योतीला अभिवादन करत आहेत.